झाडाला पिकलेला आंबा दाखवते तुम्हाला, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. चला आपण तो आंबा काढूया पिकलेला.
ठीक आहे. आणि आता मम्मा मँगो काढत आहे, तर खाली निघालाय, फक्त काढायचंय. खाली पडला तो,
हे बघ,
पण इतका सुंदर निघालाय.
खायचं का?
हा चला खाऊया.
धुवून आणले मी याला, आता चाकू आणले, आपण कापूया, बघूया गोड आहे का. पूर्णपणे झाडालाच पिकलाय हा आंबा.
यम्मी दिसत आहे. खराब निघाला?
नाही, चांगला आहे.
चांगला आहे. यम्मी.
पडला ना आता खाली म्हणून दबला तो.
अच्छा,
खाऊन बघूया गोड आहे का. खट्टा मिठा आहे, मस्त.
कसं आहे मम्मा? खट्टा मीठा आहे.
हा, खूप गोड आहे, एकदम साखरेसारखा गोड आहे.
व्हेरी गुड. तर मी पण खाऊन टाक, मी पण ट्राय करते.